नमस्कार सर्वांना, Dipali शिवन क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर बघा, ब्लाऊजची बाही लावायला खूप सोपी आहे आणि खूप लवकर अशी सहज लावायला सहजच लावल्या जाते. तर ही बाही लावण्यासाठी बघा मी शोल्डरपाशी ही बाही ठेवायची आहे. तर बाहीचा हा मध्यभाग करून घ्यायचा आहे आणि बरोबर शोल्डरच्या जागी ही मध्यभागाचा भाग जोडून ठेवायचा आणि त्याच्यावरती मशीन अशी फिट करायची आहे आणि बाही जोडायला घ्यायची आहे. तर ही बाही अशी व्यवस्थित जोडल्या जाते आणि मस्त अशी जोडून तयार होते. तर तुम्हाला गळ्याला जर गोट द्यायला खूप अवघड वाटत असेल तर खूप सोपी पद्धत आहे. तर तुम्ही गळ्याला गोट देताना नेहमी तिरकस पट्ट्या कापायच्या आहेत तिरक्या, आणि कपडा असा स्ट्रेचेबल असला पाहिजे, म्हणजेच कपडा हा ताणलेला असला पाहिजे. तर असा हा कपडा घ्यायचा आहे ब्लाऊज शिवण्यासाठी. आणि हे कपडा म्हणजे गळ्याला गोट देण्यासाठी हा कपडा या साईडला टोक असलं की या साईडने दोन्ही साईडला टोक काढून घ्यायचं आणि व्यवस्थित हे शिवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं कैचीने कापायचं, मधा नख मारून घ्यायचा आहे या पट्टीच्या मधात शिवलेल्या जागी. तर अशा सर्व पट्ट्या अशा मी जोडून घेणार आहे. तर आपण पट्ट्या तिरकस घेतल्या की गळ्याला गोट खूप छान बसतो. तर गोट देण्यासाठी गळा गिळा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचा आहे आणि शिल्लकचा कपडा कैचीने कापून ठेवायचा, म्हणजे कापून घ्यायचा आहे. व्यवस्थित एका लेवलमध्ये हा गळा तयार करून घ्यायचा आहे. शिल्लक कपडा असलेला कैचीने कापून घ्यायचा, तर हळूवार असं कापून घ्यायचं आहे. तर आपण जिथे हुक्क लावतो त्या साईडला तिथून मी हे गळ्याला गोट देऊन घेणार आहे. तर ही पट्टी थोडीशी बाहेरच्या साईडला जास्त ठेवायची आहे आणि अशी दुमडून घ्यायची आहे. तर आता मी ही दुमडून घेतली आहे. आता हे मिशनीवरती अशी ही ठेवून घेते, अशी ठेवून घ्यायची आणि डाच मारून घ्यायचा आहे. मागं पुढे करून हा टाका व्यवस्थित फिट करून घ्यायचा आहे आणि स्लो कमी कमी मशीन थोडी हळूवार चालवायची आहे आणि हळूवार चालवत चालवतच हा गोट देऊन घ्यायचा आहे गळ्याला. तर खूप हळूवार द्यायचा आहे आणि ब्लाऊज खालचा भाग ओढायचा नाही आहे. तर ओढला की घोळ येतो. तर काय करायचं आहे, तर जे आपण गळ्याला गोट देतो तोच कपडा ताणून धरायचा आहे. खालचा कपड्याला व्यवस्थित धरायचा आहे आणि तो ताणायचा नाही. जे आपण गळ्याला गोट देणार आहे तीच पट्टी ताणून घ्यायची आहे. तर थोडंसं हळूवार असं हे हळूहळू मशीन चालू द्यायची आणि हळूवार हे ब्लाऊजला गोट देऊन घ्यायचं आहे. जास्त फास्ट करायचं नाही. जास्त फास्ट तुम्ही जर शिवलं तर चुकतं. गोट द्यायला खूप अवघड वाटतो सर्वांनाच, पण काही तेवढा अवघड नसतो. हळूवार असं शिवायचं. तर गोल आकारामध्ये असा हा गोट सर्व देऊन घेतला मी. एका साईडने पट्टी खालून दुमडून घ्यायची आहे. तर दोरा कापून घेते मी. आणि आता छोटे छोटे असे कात्रे देऊन घ्यायचे आहेत. पूर्ण पूर्ण गळ्याला छोटे छोटे असे डाच मारायचे आहे. छोटे छोटे असे भाग कापायचा आहे, छोटे छोटे तुकडे असं छोटे छोटे डाच देऊन घ्यायचे आहेत पूर्ण याला कैचीने. तर खूप छान असा हा गोट तयार होतो. तर त्यासाठी छोटे छोटे असे तुम्ही कात्रीने डाच देऊन घ्या. नंतर असं ही बघा, ही पट्टी अशी खालून हे करायची आणि आतल्या साईडला दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती बरोबर मध्यभागी अशी स्लो मशीन चालवायची आणि पूर्ण गळ्याला असा गोट देऊन घ्यायचा आहे. खूप सोपा आहे गोट द्यायला. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ सोपा आणि यूजफुल वाटला असेल तर Dipali शिवन क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारा.